जगद्गुरू संत श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठगमन बीज उत्सवाच्या निमित्ताने नेवासा येथील श्री संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये मंदिर प्रमुख वाणीभूषण गुरुवर्य हबप श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली रविवार दिनांक नऊ मार्चपासून अखंड हरिनाम सप्ताह गाथा पारायणास भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. गाथा पारायणाच्या शुभारंभ प्रसंगी गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक बाबा यांचे पिताश्री हबप विश्वनाथजी महाराज मंडलिक, संत तुकाराम महाराज मंदिर विश्वस्त भागवताचार्य हबप अंकुश महाराज जगताप, व्यासपीठ चालक हबप नामदेव महाराज शास्त्री, काकासाहेब महाराज मालोदे यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज यांच्या मूर्तीच्या पूजनाने करण्यात आले. यावेळी डॉक्टर मुरलीधर कराळे, प्राध्यापक रामनाथ ननवरे, प्राध्यापक रमेश शिंदे, दशरथराव मुंगसे, एकनाथराव डोहळे, रावसाहेब पेचे, गायनाचार्य भानुदास गटकळ, नारायण लोखंडे, राजेंद्र परदेसी यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंचपदी गाऊन गाथा पारायणाचा शुभारंभ करण्यात आला. सुमारे दोनशे पन्नास भाविक पारायणास बसले आहे. श्री संत गंगा गिरीजी महाराज, ब्रह्मलीन गुरुवर्य श्री नारायण गिरीजी महाराज, वैकुंठवासी गुरुवर्य श्री बन्सी महाराज तांबे, वै गुरुवर्य एकनाथ स्वामी महाराज, शांतिब्रह्म श्री भास्कर गिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व सोहळ्याचे प्रमुख हबब श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संत तुकाराम महाराज मंदिर देवस्थानचे विश्वस्त भागवताचार्य हबप अंकुश महाराज जगताप व नेवासा ग्रामस्थांच्या सहकार्याने हा सोहळा होत आहे. गुरुवर्य उद्धवजी महाराज मंडलिक बाबांनी घालून दिलेली पारायणाची परंपरा व शिस्त याचे पालन आजतागायत केले जात आहे. गाथा पारायण सोहळ्यास पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. सर्वांनी दिलेल्या पाठबळामुळे आज संत तुकाराम महाराजांचे मंदिर सर्वांचे श्रद्धास्थान बनले आहे. या सोहळ्यात होणाऱ्या कीर्तन महोत्सवातील कीर्तनाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर विश्वस्त हबप अंकुश महाराज जगताप यांनी यावेळी बोलताना केले. रविवार दिनांक सोळा मार्च रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठगमन निमित्ताने संत तुकाराम महाराज मंदिराचे प्रमुख गुरुवर्य श्री उद्धवजी महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याची सांगता होणार असून बीज निमित्ताने होणाऱ्या कीर्तनाचा व गाथा पारायणाचा पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संत तुकाराम महाराज भक्तमंडळ व नेवासा ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी जगद्गुरू तुकाराम महाराजांचा बीज उत्सव सोहळा संपूर्ण नेवासकर भाविक, नेवासा फाटा, नेवासा बुद्रुक परिसरातील सर्व भाविकांच्या उपस्थितीमध्ये याही वर्षी तो सोहळा संपन्न होत आहे. त्या सोहळ्यामध्ये तुकाराम महाराजांच्या मंदिराची परंपरा आणि गुरुवर्य महंत उद्धवजी महाराज मंडलिक बाबांनी घालून दिलेला आदर्श नेवासकर सर्व माता भगिनी आणि पारायण वाचक पुरुष मंडळी या सर्वांनी अतिशय योग्य पद्धतीने जपलेला आहे. तसं पाहिलं तर गुरुवर्य महंत उद्धवजी महाराज म्हणत असतात, जगद्गुरू तुकाराम महाराज मंदिर म्हणजे हे संपूर्ण नेवासकरांचं मंदिर आहे. या मंदिराची खासियत अशी आहे की या मंदिराच्या सप्ताहाची जी बैठक असते त्या बैठकीमध्ये जवळजवळ वीस मिनिटांमध्ये संपूर्ण सप्ताहाची नियोजन, अन्नदान, अल्पोपहार, सायंकाळ महाप्रसाद, काल्याचा महाप्रसाद सर्व वीस मिनिटांमध्ये सर्व नियोजन या सप्ताहाचं होतं.